प्रकाश पडला आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार काय झालं काय झालं विंचू चावला काय मी करू विंचू चावला कोणाला सांगू विंचू चावला कस मी करू विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो अरे विंचू चावला तर दवाखान्यात जा औषध घे अहो शाहीर अहो एक विंचू चावला असता तर दवाखान्यात गेलोही असतो अहो पण पण काय अहो आमच्या पश्चिम नागपुरात समस्या रुपी विंचू अनेक आहे समस्या रुपी विंचू आहेत ते काय पश्चिम नागपुरात पिण्याच्या पाण्याची समस्या गटार ड्रेनेजची समस्या आरोग्याची समस्या विजेची समस्या रस्त्यांची समस्या शिक्षणाची समस्या आहे बेरोजगारीची समस्या झोपडपट्टीत पट्ट्यांची समस्या पर्यावरणाची समस्या अशा अनेक समस्या रुपी विंचवाच्या विषाने आमचा पश्चिम नागपूर त्रस्त म्हणून तर म्हणतो काय ग चावला काय मी करू विंचू चावला सांगू विंचू चावला कसो मी करू विंचू चावला विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो जिमला परत येऊल्या समजतात मनाचा घाबरायचं कारण नाही या विनचवाला उतारा आहे ते कसं काय आता समस्या तुमच्या प्रयत्न नरेंद्र जिस्कारंचे येत्या चोवीस सप्टेंबर पासून तुमच्या समस्या तुमचे प्रश्न जाणून घेण्यासाठी तुमच्या घरापर्यंत सामाजिक कार्यकर्ते यशस्वी उद्योजक आणि बहुजन विचार मंचाचे मुख्य संयोजक नरेंद्र जिस्कार घेऊन येत आहेत जन आशीर्वाद यात्रा तीच जी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात निघाली होती तीच हो तीच अरे वा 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 अरे मी माझ्या वस्तीतील सार्वजनिक लाईटची समस्या सांगितली होती ना नरुभवला दुसऱ्याच दिवशी सूर्या सारखा सुरू केला ना नरुभाव ना अरे माझ्या मावशीने मला सांगितलं कि तिने नरेंद्र जिचकरांना ड्रेनेजची समस्या सांगितली आणि तीन दिवसात सुटली सुद्धा अरे माझा चुलत भाऊ बेरोजगार होता मी नरेंद्र भाऊला सांगितलं त्यांनी स्वतःच्या कंपनीत त्याला रोजगार दिला नरेंद्र जिचकरांनी आतापर्यंत स्वतःच्या कंपनीत पाचशे ऐंशी बेरोजगारांना रोजगार दिला आणि पुढील पाच वर्षात पाच हजार बेरोजगारांना रोजगार देण्याचा त्यांचा मानस आहे अरे चिकनगुनिया आणि डेंगूमुळे पूर्ण पश्चिम नागपूरचे नागरिक त्रस्त झाले होते त्यांची मच्छरांची समस्या दूर करण्यासाठी भाऊंनी स्वतःच्या पैशाने फॉगिंग मशीन घेऊन पश्चिम नागपूरला चिकन मुक्त केले अरे दोन हजार दोन पासून प्रत्येक रविवारी निशुल्क मेडिकल कॅम्प घेतात आतापर्यंत पाचशे ब्याऐंशी निशुल्क मेडिकल कॅम्प घेतलेत भाऊंनी इतकंच नाही तर अठरा हजार कॅक्टसचे मोफत ऑपरेशन करून सत्तर हजारांच्या वर डोळ्यांचे चष्मे वाटप केले गरीबांना याच कारण माहिती आहे काय कारण आहे शाहीर राजकारण करणं हा त्यांचा धंदा नसून समाजसेवा करण्याचे माध्यम आहे मी दररोज जाणार आहे येत्या चोवीस सप्टेंबर पासून जन आशीर्वाद यात्रे सुद्धा तुम्ही सुद्धा नरेंद्र जिचकार यांच्या आशीर्वाद यात्रेत आणि पश्चिम नागपूरला ला गटू राजकारणातून मुक्त करून पश्चिम नागपूरच्या खऱ्या प्रगतीचे भागीदार आणि साक्षीदार बना। आशीर्वाद यात्रा जन